नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे नऊ जुलै. आज आपण नऊ, दहा आणि अकरा जुलै या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर पश्चिम बंगालच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. एक ट्रफ लाईन इकडे गुजरातपासून विदर्भापर्यंत सक्रिय आहे. या ट्रफमुळे विदर्भात मागील दोन दिवसात बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सक्रिय होता. आजसुद्धा राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. यानंतर सध्या दुपारच्या बारा वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच इकडे अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे पूर्व भाग या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. नाशिकच्या पश्चिम भागात सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा नऊ जुलैचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर दहा जुलै आणि अकरा जुलै. आज काय परिस्थिती राहील तर आज तुम्ही ढगांची निर्मिती पाहू शकता. इकडे विदर्भात जास्त प्रमाणात झालेली आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावतीचे दक्षिण भाग व पूर्व भाग या भागातून आज मध्यम ते मुसळधार किंवा एका दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टीचा सुद्धा इशारा आहे. या भागातून मुसळधार पावसाची शक्यता आजसाठी राहील. त्याच्यानंतर अमरावतीचे मध्य आणि पश्चिम भाग, अकोला, वाशिम, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आजसाठी राहील. नंदुरबार, धुळे, नाशिक हे जे जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी आहे. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग या भागातून मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार सरींचा पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी आहे. त्याच्यानंतर राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, पुणे असेल, अहिल्यानगर, सातारा, कोल्हापूरचे मध्यवर्ती पूर्व, अहिल्यानगरचे मध्यवर्ती पूर्व, याच्यानंतर परभणी, नांदेड, हिंगोली, सोलापूर, धाराशिव हे जे जिल्हे आहेत या भागातून विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाही आहे. कुठेतरी दहा पंधरा मिनिटासाठी पावसाची सर सक्रिय होऊ शकते या भागातून, पण जास्त वेळ असा पाऊस नाही आहे किंवा विशेष पावसाचा अंदाज या भागातून आजसाठी नाही आहे.
त्यानंतर उद्या दहा जुलैला काय परिस्थिती राहील? तर दहा जुलैला थोडीफार विदर्भातील पावसाची शक्यता ही कमी होणार आहे. विदर्भात उद्या हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. आज जो पाऊस सक्रिय आहे विदर्भात तो उद्या थोडाफार कमी होण्याचा अंदाज आहे. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी विदर्भात राहील. त्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार हे जे जिल्हे आहेत कुठेतरी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. या भागातला उद्या पाऊस थोडाफार कमी होताना दिसेल. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई विभाग व कोकण विभाग मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग अधूनमधून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. त्यानंतर नाशिकचा मध्यवर्ती पूर्व, पुणे, सातारा, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व, सांगली मध्यवर्ती पूर्व एखाद दुसरी रिमझिम पावसाची सर आली तर आली, नाही तर विशेष पावसाचा अंदाज या भागातून नाही. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगरचे मध्यवर्ती पूर्व, जालना, परभणी, हिंगोली, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा नाही आहे. कुठेतरी दहा पंधरा मिनिटासाठी सर सक्रिय होईल, थोड्या वेळाकरताच हा पाऊस राहील, पण सार्वत्रिक नसेल, कुठेतरीच होईल. विशेष पावसाचा अंदाज या भागातून उद्यासाठी नाही आहे. त्याच्यानंतर अकरा जुलै, अकरा जुलैला विदर्भात इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हे जे जिल्हे आहेत, पूर्व विदर्भातील हे जे जिल्हे आहेत या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज अकरा जुलैसाठी राहील. त्याच्यानंतर गडचिरोलीचे दक्षिण भाग, चंद्रपूर दक्षिण भाग, यवतमाळ, अमरावती, अकोला, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा हे जे जिल्हे आहेत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागातून राहील, तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नसेल. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई विभाग व कोकण विभागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीचे पश्चिम भाग या पश्चिम भागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज राहील. तसेच मध्य आणि पूर्व भागात या जिल्ह्यांच्या मध्य आणि पूर्व भागात एखाद दुसरे रिमझिम पावसाची सर सक्रिय होऊ शकते, विशेष पाऊस नाही आहे. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर, बीड हे जे जिल्हे आहेत, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर विशेष पावसाची शक्यता या भागातून अकरा जुल जुलैसाठी सुद्धा नाही आहे. कुठेतरी हलक्या मध्यम पावसाच्या सरी सक्रिय होतील दहा मिनिटासाठी, पंधरा मिनिटासाठी. विशेष पावसाचा अंदाज या भागातून अकरा जुलैसाठी सुद्धा नाही आहे. तर हा झाला आपला नऊ जुलै, दहा जुलै आणि अकरा जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर या सर्व भागातून हवामान खात्याने मध्यम ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. याच्यानंतर वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा येलो अलर्ट आहे. अपडेटेड नसल्यामुळे तुम्हाला ग्रीन अलर्ट दिसत आहे. मध्यम ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी या भागातून, या जिल्ह्यातून जाहीर केलेला आहे. त्यानंतर नांदेड, हिंगोली, जालना, परभणी, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून मध्यम, हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग, रायगड मध्यम ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग या भागातून मध्यम, हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच इकडे नाशिक मध्यवर्ती पूर्व, अहिल्यानगर पश्चिम भाग, पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी दिलेला आहे. आणि राहिलेले जे हे सर्व जिल्हे आहेत या भागातून विशेष पावसाचा अंदाज हवामान खात्याच्या अंदाजानुसार सुद्धा नाही आहे. तर हा होता नऊ, दहा आणि अकरा जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.